नमस्कार, मी पंजाब शेतकऱ्यासाठी अंदाज सांगू इच्छितो. शिर्डी, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, नेवासा या अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता जे उद्याचा पाऊस येणार आहे, म्हणजे आज रात्रीच्याला आणि उद्यापासून जे येणार आहे, तुमच्या अहिल्यानगर भागात खूप पाऊस पडणार आहे. जे तालुके वंचित राहिले पावसातून त्याच्यात देखील हे पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, जे जळगाव जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, पारोळा, तिकडं रावेर म्हणजे काय झालं तिकडल्या भागामध्ये पावसात मध्ये या 15-20 दिवसामध्ये पडला, पण रिमझिम पडला शेतकऱ्याला. त्या शेतकऱ्याला सर्वप्रथम आनंदाची बातमी सांगतो, उद्यापासून तुमच्याकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पडणार आहे. जे छोटे छोटे तळे असतील त्याच्यामध्ये पाणी येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये पलकून कन्नड भाग, त्याच्यानंतर वेरूळ अजंठा तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले, सिल्लोडच्या शेतकऱ्याचे फोन आले, आम्हाला पाऊस कमी आहे. तर तुमच्या त्या शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्याकडे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये देखील जे खंडवा, त्याच्यानंतर खंडवा त्या भागामध्ये त्या देखील भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर गुजरातचं जर शेतकरी जर हे व्हिडिओ बघत असेल तर गुजरातमध्ये देखील म्हणजे अतिवृष्टी होणार आहे, म्हणून गुजरातच्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील काय करायचं, जरा सतर्क राहायचं. 15 ऑगस्ट ते 22 ऑगस्टच्या दरम्यान मुंबईला देखील मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पुण्याला देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात हे 8 दिवस 15 ऑगस्टपासून, खरं तर 14 ऑगस्टला, उद्यापासूनच 14 ऑगस्ट ते 22 ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडत पडत जाणार आहे आणि सगळ्याला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बरेच असे काही धरणं आहेत ते देखील या पावसामध्ये छोटे छोटे धरणं देखील भरून जाणार आहेत, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर या 30 ऑगस्ट पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.